नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आज विठ्ठल नाना यांच्या दावणीला आलोय. मित्रांनो, त्यांच्या घराच्या मागं बसलोय आपण. मित्रांनो, काल एक बाईट पडली निसर्गाची नाळ या चॅनलवर आणि त्यात मॅडमनी बरंच बरंच माझ्याबद्दल पण बोलल्या आणि नाना नाना म्हणजे मॅडमचं काय म्हणणं आहे ते नानाला विचारूया. कारण कसं होतं, थेट टू थेट प्रश्न नानाला विचारू की नानांनी म्हणजे कोणत्या कोणत्या किंवा नानांनी काय काय गोष्टी म्हणजे मॅडमच्या प्रश्नाला थोडक्यात उत्तर देऊया. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मॅडम बोलले की एक युट्यूबर आला आणि त्यानं आधीच येऊन बसला होता. तर मॅडम, आधी येऊन बसलो होतो मी. तुमचं जे तुम्ही आत बैलाकडे गेला त्यावेळेस आलो मी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यानंतर व्हिडिओ पाडल्यानंतर एक वैभव शेटचा मला फोन आला की धनाजीराव, तुम्ही एकच व्हिडिओ एकच बाजू दाखवली. तर वैभव शेटला मी म्हटलं की तुम्हाला दुसरी म्हणजे माझ्याकडनं काय जर एखादी बाजू राहिली असली तर 100% तुमची बाजू सांगा, मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथं मॅडमला प्रश्न विचारल्यानंतर त्यावेळेस पण मॅडम बोलू शकत होते की पैशाचा नानाने आमच्याकडे एवढं पैसे घेतलं, परंतु तिथं माणसं होती त्यामुळे मॅडम बोलले नसतील कदाचित. परंतु त्यानंतर वैभव शेटचा फोन आल्यानंतर मी म्हटलं की मी येऊ का तुमची बाईट लावायला? तर वैभव शेट म्हणले की 15 मिनिटात फोन करतो. नंतर 15-20 मिनिटानं मी फोन केला, त्यांचा काय फोन आला नाही. मी फोन केला तर ते म्हणले आम्ही निसर्गाच्या नाळवाल्याला बोलवले, तर तुम्ही येऊ नका. मग काय अडचण नाही म्हणलं, म्हणलं कुणीतरी बाजू मांडते ना, काय विषय नाही. आणि त्यानंतर दुसऱ्यांदा नानाची ज्यावेळेस नानांनी मला बोलवून घेतलं की असं असं आमच्यावर हे झालं, आम्हाला उत्तर द्यायची ती, त्यावेळेस पण मी शेवटला म्हणलेलो की अंकिता ताईंचं जरी काय म्हणणं असेल तर 100% मी त्यांची बाजू मांडणार. जरी नानाची चुकीची बाजू असली तर नानाची चुकी सुद्धा लावणार. कारण कसं होतं, जे काय आहे ती सत्य. मी नानाला थेट प्रश्न विचारला की नानाला विचारलं की तुम्ही 12 लाख रुपये घेतलं, कशाचं घेतलं नाना? तुम्हाला विचारलं मी त्यावेळेस.
हो, विचार.
12 लाख रुपये घेतलं, तुम्ही कशाच घेतलं, परंतु अंकिताताई ज्यावेळेस अडचणीत होत्या त्यावेळेस तुम्ही पैसे का दिले नाहीत किंवा काय झालं, ह्या सगळ्यात रोखठोक मुलाखत घेतली की जेणेकरून म्हणजे एका बाजूने मुलाखत कुठे घेतली नाही. आणि मित्रांनो, कसं होतं, जे काय आहे ती मला जर आता ही माध्यम आहे, एक प्रकारे चॅनल म्हणजे माध्यम आहे आणि या माध्यमातून आता निसर्गाची नावाल्याने मुलाखत घेतली, आता ते एक माध्यम झालं. आता नानांनी त्यांना काय बोलणं हे कितपत योग्य आहे? जे कोणी बोललं त्यांना बोलणं आणि आता कसं माध्यम आपल्या माध्यमातून तुम्ही बोलताय, म्हणजे हे माध्यम आमचं समाजासाठीच आहे. या माध्यमातून तुम्ही तुम्ही स्वतःचं माध्यम नसल्यामुळे तुम्ही आमच्या माध्यमातून बोलताय, एवढाच विषय. आणि नाना, आता तुम्हाला काही गोष्टी क्लिअर करा की काय सांगचाल आणि काय सांगचाल त्या बाईट बद्दल, काय सांगचाल?
ही बाईट आता जी त्यांनी मॅडमने दिलेली आहे, ही बाईट त्यांनी दिलेली आहे, पण त्यावेळेस आमचं सगळं बोलणं चालणं झालं होतं मॅडम सहित. आता त्या मॅडम म्हणतात की नानाने बैल स्वतः म्हणजे खमटाय चाललं होतं, स्वतःलाच घ्यायचं चाललं होतं. तर त्यांच्या घरचं प्रश्न आहे, त्यामुळे आपण त्यात शिरू शकत नाही त्यांच्या. मॅडम सरांच्या पत्नी आहेत.
सरांचे भाऊ आहेत, वडील आहेत, शनी मला नेटला बैल आमचा हे बैल विकायचा नाही, बैल द्यायचा नाही, मी त्यासाठी दाबून धरला होता बैल. आणि जर मला ह्यो बैलच मला स्वतःला घ्यायचा असता तर बैल नियमानं माझ्या नावाचा आहे तो, सुंदर माझ्या नावाचा आहे, सर्जा माझ्या नावाचा आहे, तर ह्यो बैल मी 10-12 लाखात कसा देईन? आज त्या बैल 61 लाखाची किंमत आहे त्या बैलाची. तर तो बैल मी 61 लाखाचा त्यांना का 10-12 लाखात कसा काय बैल देईन?
बर, तुम्ही ती 12 लाखात दिला की. आणि दुसरी गोष्ट
आणि ती बी 12 लाख घेतली ती सचिन शेटने बी त्यांचा माणूस पाठवला, त्या माणसापाशी मी ती त्यांचे 2 लाख रुपये दिले.
म्हणजे ती 2 लाख रुपये आणि 10 लाख रुपये कुणाला दिले?
हा. 10 लाख रुपये अजय शेटला दिले.
बर, आता मॅडमचं म्हणणं आहे की अजय शेठ कोणा, अजय शेठला सर ओळखत नव्हते किंवा खरं आहे काय, म्हणजे काय सांगतात ह्या विषयी?
आता अजय शेटला सर ओळखत नव्हते, हे फक्त सर आणि अजय शेट हे तिघाच आम्हाला तिघालाच माहित होते. कारण ज्यावेळेस सरांनी अशीच रात्रीची एक शर्यत जमवली होती, कुमटफाटी शर्यत झाली होती, त्यावेळेस सरांनी शर्यत जमिनी सराला बैल नव्हता. म्हणजे आमचं हिऱ्या म्हणून एक बैल आणला होता सरांनी, ते बैल पळवून आम्हाला हे करायचं होतं. तर त्यावेळेस आम्ही ती शर्यत जमवल्यानंतर बैल नाही, अचानक बैल कुठला बघायचा, मग त्यांच्यापाशी वायर म्हणून एक अजय शेटपाशी बैल पळत होता. तर सरांनी म्हणले सर बैल एक आहे. तर म्हणले कसं काय करायला लागेल, म्हणलं बैल आहे एक, तुम्ही इथं या, आपण त्याला डायरेक्ट फोन करूया. मग अजय शेठ म्हणले, हे अजय शेठला विचारलं, अजय शेठ म्हणले मी नाना बाहेर दुकानला आहे विपेला, बैल आहे म्हणले घरी, पण बैल म्हणलं आम्हाला पाहिजे. तर मग सरांनी आम्ही तिघेजण लाईनवर बोललो. सर मी डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करत नव्हतं, कारण काय काम असेल ते अजय शेठ मला सांगायचे, सरांचं काय काम असलं तर सर मला सांगा, असं तिघात आमचा कॉन्टॅक्ट ही तिघा म्हणजे दोघांच्या मध्येच ती मीच असायची यांच्या. मग असं करत करत तिथे त्यांनी बैल पाठवून दिला कुणी अजय शेठने. सरांचं आमच्या तिघाचं बोलणं झाल्यानंतर बैल पाठवून दिला. कुमटं पाठी आम्ही शर्यत बी केली ती, शर्यत केली, जरा वादावाद झाला ती. मग तिथनं परत अजय शेठची पोरं सगळी निघून गेली. त्याच्यानंतर सरांनी पैसे मागणं पाठवून दिले त्यांना. मला म्हणले ना नाही पैसे त्यांच्या पोराशी नेऊन द्या.
बर, आता त्यांचं मॅडमचं म्हणणं होतं की, मॅडमचं म्हणणं काय, जे तुमच्या नावावर बैल दोन्ही होती, मग तुम्ही सरांना गौतम भाई आपल्या भाईंच्या दावणीला म्हणजे का पाठवलं पैसे मागायला?
गौतम भाई दावणीला पाठवलं म्हणजे एकच झालं, व्यवहार झाला सरांच्या रूमवर सुंदरचा, तरी सुद्धा मॅडम सर आणि रणजित, ते दुसरा सरांच्या बरोबर असायचा रणजित, ते तिघजण इथं आले. सर आमचं बोलणं झालं की मॅडम सर म्हणले नाना काय करायचं नक्की सांगा. मॅडम मी म्हणल्या काय करायचं नक्की सांगा सर नाना, बैल द्यायचा का नाही? तर म्हणलं बघा तुम्ही अडचणीत आहे, बैल तुम्ही देऊ शकता.
तुम्ही बैल द्या. मग त्यांनी बैल विकला. मग तिथं म्हणले आम्हाला 5 लाख रुपये इसार दिला. परत संध्याकाळ सर काय म्हणले, नाना नक्की सांगू का संध्याकाळ बैल नेऊन याला? तर हो म्हणलं सांगा बिंदास तुम्ही बैल घेऊन या न्याला. मी बी त्यांना कासर बिसर लावून सगळं देतो. सर म्हणले मी बी येतो. सर काय त्यावेळेस माघार इकडं आले नाही ते. मग भाई आली, भाईचे पोर आली, 2-3 गाड्या आल्या, बरेच प्रेक्षक थांबलं होतं. त्याच्यानंतर मी त्यांना कासर लावून बैल बिल भरून दिला. आणि तिथनं गेल्यानंतर परत त्यांचा वायदा होता. त्या वायद्या दिवशी सर्जा गेला होता इकडे खाली कराडचे हिंगणगाव का असंच काहीतरी विंग का काहीतरी असं नाव आहे, तिथं पळा गेलता बैल. तर त्यावेळेस मला तिथं फोन आला की नाना असा झाले पैसे काय ते आज नाही हो म्हणते. तर म्हणलं असू दे सर, माणसं चांगले देतील पैसे ते. थांबा म्हणलं आपण मग हे करू, संध्याकाळपर्यंत बघू. तर सर म्हणले मला असं असं करू. मग परत सर तिकडे गेले. सर म्हणले मला काय ह्याने पैसे दिले नाहीत. तर मी म्हणलं सर असं करा तुम्ही आता कुठं आहे? तर म्हणले मी लोणंदमध्ये आहे. संतोष तोडकर बी होते तिथे, संतोष शेट्टी बी तिथेच होते. तर म्हणले एक काम करा तुम्ही आता पाठीमागं जावा.
माघार या.
हा माघार या तिथून लोणंदमधनं तुम्ही पाठीमागं या, तुम्ही किती दोघं ती काय आपण रातचं जाणं चुकीचं आहे, एखाद्या रात्री जाणं चुकीचं आहे, आपण सकाळ जाऊया, नाहीतर सकाळ त्यांना भयालीत आपण फलटणमध्ये बोलवून घेऊ. आणि त्याच्यानंतर मग काय असायचं म्हणलं स्टाम्प तर माझ्या नावाचा आहे का नाही, तुम्ही फक्त दिलेला आहे मान्य आहे, स्टाम्प माझ्या नावाचा आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका त्याचं. मी असं डायरेक्ट त्यांना बोललो. मग त्यावेळेस मला मॅडम मी तर सर बी म्हणले ना असं करा व्हायलाच आपल्याला याच्यात 37 लाख रुपये, तर मी तुम्हाला 16 लाख रुपये देतो. 16 लाख रुपये मी तुम्हाला देतो, तुमच्या घराचं काम चालू करा. तर मॅडम मी सांगत होत्या, मी डायरेक्ट म्हणलो का सर मला माझं घराचं काही नडलं नाही लगेच, पहिलं तुम्ही तुमच्या जे ह्याच्यात म्हणजे तुम्हाला अडचण आहे म्हणजे कोणाचं काय असे ते देणं घेणं काय असेल त्यातनं पहिले तुम्ही ह्यात नील होताय का? तर हो म्हणले मी ह्यातनं नील होतोय. मग तुम्ही ह्यातनं पहिले नील व्हा, घराचं काय आजचं उद्या घर आपण बांधू, असा आमचा दोघाचा प्रश्न झाला सरांना. मग त्याच्यानंतर मी सरांनी मी परत तिकडे लोणंदला गेल्या, म्हणलं सर असं करूया तुम्ही घरी या. सर मला म्हणले चालते. संतोष तोडकर बी माझ्या संग बोलले नाना तुम्ही काय जादू केली नक्की सरांनी की सर माझ्या पाया पडून सर म्हणले मी जातो घरी, जेवण करतो घरी जातो, सकाळ नाना आले आपण काय असेल ती मिटवून टाकू. आणि त्याच्यानंतर सराला कोणी माघार नेलं हे काय मी सांगू शकत नाही.
म्हणजे सर माघारी येतो म्हणले?
हो, मला फोन बी केला ना सरांनी की मी सर नाना माघारी फिरलोय, उद्या सकाळ तुम्ही 8 वाजेपर्यंत तिथं फलटणात या, आपण जाऊया तिकडे.
बरं, आता मॅडमचं म्हणणं आहे की तुम्ही मॅडमला कोणतेही पैसे देत नव्हता किंवा सचिन शेटशी जे करार झाला ते करार झाला नव्हता.
करार झाला आहे, सचिन शेठचा करार झाला तो मी प्रूफ सहित मी त्या माणसाला सुद्धा बोलवून घेणार आहे इथं. त्यांच्यासहित एक 4-2 दिवसात. आता कसं आहे त्यांच्या मुलाचं झालं ऑपरेशन, त्याच्यामुळे त्यांना माझा फोन झाला ती काय येऊ शकत नाही ती 2 दिवस. एक 2-3 दिवसात मी सगळं पुराव्यासहित तुम्हाला जे काय आहे ते पुराव्यासहित अजून तुम्हाला मी पुढचंही देतो तुम्हाला.
बरं, आता सरांनी दिलती ना ना तुम्हाला गाडी?
आणि ती बी सांगतो, वाटर फाट्याच्या आपलं का वाटर फाटाच म्हणते ती, फलटणला जाताना चौक लागतो पहिला ते.
हम्म.
तर तिथे बसून आमचा हॉटेलमध्ये मॅडम, मी, मॅडमच्या जोडले एक कोणतरी मैत्रीण होती, मी, यशोदा आणि शेठ, पाच जणांच बसून तिथं समोरासमोर ह्यो करार झाला होता.
हम्म. हम्म. बर, आता मला सांगा, सरांची जी शेवटची निशाणी म्हणजे एक प्रकारे तुमच्याकडे होती गाडी, ती मॅडम म्हणले ती पण गाडी विकून टाकली त्यांनी.
हा. गाडी केली म्हणजे मी तुम्हाला आता उघड सांगतो की मी ती गाडी मला 2009ची गाडी त्यांनी घेऊन दिली होती, नवीन नव्हती दिली मला, सेकंड गाडी घेऊन दिली होती त्यांनी.
हम्म. हम्म.
तर ती गाडी आणली मी. ती गाडी आणल्यापासून म्हणजे माझं कसं की असा विचार केला की यो गाडी आपल्यापाशी आली, माझी 2-3 वासरं चांगली मोडली.
हम्म.
म्हणजे सर असतानाच, तर सर बी त्यावेळेस मला होते, त्यावेळेस बोलले ना नाही गाडी आपण देऊया,
हम्म.
ही गाडी आपण देऊया, कारण ही गाडी जर आल्यापासून जर आपल्याला अडथळा येतोय.
हम्म.
स्वतः सर मला बोलले होते. तर म्हणलं सर गाडीचं काय असं ते तसं काय नसतं म्हणलं, म्हणजे प्रत्येक ठिकाणी मला त्या अडचणी यायच्या जरा जरा, पण ते परत बरीच जण तशीच म्हणली यायला तुम्ही ज्यावेळेस विषय असा निघाला होता की पोरा पोरांच्या त्यावेळेस बी सर म्हणलो ना नानाने ही गाडी देऊया आपण दुसरी गाडी काढू, त्यासाठी मी ती गाडी दिली. म्हणजे गाडी ती आपल्याला म्हणजे जरा ही वाटत होती, कारण तिचा आकडा येऊ सिरियल जी होती ती 8 होती, त्याच्यामुळं कोण त्याच्यावर हे करत नव्हतं.
हम्म. बर, आता तुम्हाला त्यांचं म्हणणं आहे की शेड बांधून दिली म्हणजे सरांनी दिलं शेड, मग त्याच्यात तुम्ही दुसऱ्यांची बैल सांभाळताय म्हणजे शेडची जी शेड आहे त्या शेडमध्ये दुसऱ्यांची बैल म्हणजे आता तुम्ही दुसरी बैल सांभाळताय.
कोणची त्यावेळेस मला सरांनी फक्त 1.5 लाख रुपये दिले,
हम्म.
1.5 का 2 लाख रुपये दिले आहेत मी त्यावेळेस मला सुरुवातीला, म्हणजे मटेरियल आणून टाकायला.
हम्म. हम्म.
आणि ही जी आहे ती सर बक्षीस घेत नव्हतं, मी सांगतो सर बक्षीस घेत नव्हतं.
हम्म.
तर मी काय करायचं, सर म्हणा नाना पोरांचं सगळं भागवा, मग पोरांचं भागवून जी म्हणा त्या पिरियडला बैलानं म्हणजे कसं की जिथं झाली ते 1 2 1 2 1 2 चांगलं पायऱ्यात खेळत होतं, त्याच्यामुळे 1 2 1 2 नंबर बैल तिथं करायचा.
हम्म. हम्म.
मग त्या पैशाच्या जीवावर मी ती शेड बांधलेला, म्हणजे बक्षिसा सर्जाच्या बक्षिसा जीवावर शेड बांधलेला आहे.
बर, म्हणजे बर, आता मग तुम्ही
सर्जा सुंदर ही दोघांच्या जीवावर, म्हणजे घरची गाडी राहिली तर अख्खं बक्षीस यायचं मला, त्याच्यामुळे ती शेड माझी चलाकी स्पीडनं झाली ती शेड.
हम्म. बर, आता तुम्ही म्हणजे ही जे पैशाचा विषय आहे की मॅडमचं म्हणणं आहे की तुम्ही सर तुम्हाला पैसे पाठवत होते 50 कधी 40 कधी.
मग असं कधी कधी मला पाठवत होतं ती, समजा आता काय करायचं पोरांना, समजा मी काय काय अड्ड्यात गेलो, काय अड्ड्यात माझ्याकडे पैसे द्यायला नसायचं, तर गाडीने 1-2 अड्डा मार खाल्ला, असं झालं, लांब लांब जायचं ना.
हम्म. हम्म. हम्म.
तर सरांनी म्हणजे सर जरी नसलं असलं तरी जरी सर आपापल्या संग आले तरी सर पोरांनी जेवाय खायला गाडीनं मार खाऊ द्या काय करू द्या, पोरांचा लाख खर्च सरी करायची.
हम्म. बरं, आता तुम्ही म्हणजे तुमच्या मंडळीच्या नावानं, म्हणजे तुमच्या मिसेसच्या नावानं सरांना तुमच्याकडे तुम्ही म्हणजे गेल्या मुलाखतीत म्हणलं होतं काय 7 लाखाचा काय विषय आहे?
ती ज्यावेळेस सर्जा आम्ही घेतला होता, ते अजून मी मॅडमला माहित नसेल. ज्यावेळेस सर्जा आम्ही घेतला होता त्यावेळेस सर म्हणले नाना त्यांच्याकडे पैसे किती आहेत? म्हणले आहेत एक 7-8 लाख रुपये आहेत. मग त्यावेळेस आमच्या मंडळीच्या नावानं, गौतम भायाच्या मुलीच्या नावावर ती बँकेत 7 लाख रुपये आम्ही हे केले होते. काय म्हणते ती टेंडर काय त्यातली बँकेत हा, ट्रान्सफर केली.
ट्रान्सफर. बर, आता ती 7 लाख रुपये तुम्ही परत सरांनी दिले का तुम्हाला?
नाही, मागितले बी नाहीत आपण पैसे.
बर बरं, आता नाना मग काय तुमचं म्हणणं काय आहे किंवा तुमची बाजू मांडायची आहे तुम्हाला?
की फक्त मी त्यांच्याकडून जी 12 लाख रुपये त्यांच्याकडून जी मी घेतले ती सचिन शेठचे सचिन शेठला देऊन टाकले, अजय शेठचे अजय शेठला देऊन टाकले.
हम्म. हम्म.
आणि माझं जे असं कुठं किरकोळ जे राहिले ती माझ्या मी पदरनियानं भरलेलं आहे.
बर.
अजून बारक्या भावाला 60,000 रुपये भाडं दे नाही, ते अजून त्याला दिलं नाही. म्हणजे आता हे म्हणतात की 5 लाख 6, 5-6 लाख रुपये कमावले, तर 5-6 लाख रुपये तर सगळ्या बैलवाल्याला माझी एकच विनंती, 5-6 लाख रुपये कमावले मान्य, मी 2-3 आड 4 आड 4-5 आड एक एक नंबर केला.
हम्म. हम्म.
पण जी जोडीला बैल पळतोय समजा 1 लाख रुपये बक्षीस, 1 लाखाच्या पुढचा एक नंबर केला नाही, त्याच्या आतलंच केलेत, लाखाचे 1 2 3 केले आणि त्याच्या आतलेच.
बर.
पण त्यात तुम्ही सांगा की त्या बैलवाल्याला निम द्यायला लागतात, आपल्याला निम घ्यायला लागतात.
हम्म.
की ती 1 लाख रुपये बक्षीस आहे म्हणजे 1 लाख ते आपल्याला देत नाहीत, त्याचाही बैल पळाला म्हणजे त्याला निम द्यायला लागते.
बर.
त्यातनं पावत्या माझ्या प्रत्येक आड्याला 4-5 4-5 पावत्या टाकायला लावायच्या. म्हणून मॅडम म्हणा नाना पावत्या आपल्या जास्त असाव्या, बैल आपल्याकडून पळत नाही.
हम्म.
त्या हिशोबाने आमच्या 3 4 4 5 4 तर पावत्या असायच्या, 3-4 कंटिन्यू. गाडी भाडं त्यांना मी कधी मागितलं नाही, डिझेल रतीब कधी बोललो नाही.
हम्म.
म्हणजे सगळं म्हणजे कसं की कुठलं याला हे करेल ना. आणि मग तुम्ही सांगा आता शिन्नी आता माझ्यापासून बैल न्याला मी मान्य करतो, माझ्या बैल त्यांच्या ताब्यात मी बैल त्यांच्या खुशीनं दिला मी त्यांना.
हम्म.
ह्यांनी एक नंबर केले, ह्यांना बी अनुभव आला असेल की यांनी एक नंबर केलं, आपण 5-7 माझ्यापेक्षा त्यांनी मोठ्या अड्डे एक एक नंबर केलं, त्यांना किती शिल्लक राहिली असेल त्याच्याने त्यांनी बोलावं.
हम्म. बरं, आता आणि म्हणजे मॅडमचं मत होतं की आता कसं तुम्ही बहीण मानता त्यांना, बरोबर?
हो, बहीण मांडली मी त्यांना.
मग आता ज्यावेळेस म्हणजे नाना नाना सुद्धा बघायला नाहीत, म्हणजे त्यांची परिस्थिती काय आहे, म्हणजे त्यांना लाईट बिल भरायला पैसे नव्हते, ते म्हणले नाना सुद्धा बघायला नाही.
ज्यावेळेस लाईट बिल भरायला ते म्हणतात पैसे नव्हते, त्यावेळेस स्वतः मी 5,000 रुपये त्यांच्या घरी नेऊन दिले. असाच गेलो फलटणला, गाठ घेतली त्यांची, म्हणले मॅडम म्हणल्या नाना लाईट बिल 5,000 खिशात होते, तसं त्यांच्या हातात दिले.
बरं, आता तुम्ही विचारपूस करता का नाना ताईंची?
त्यांची विचारपूस म्हणजे ते माझ्याकडे जे नंबर होतं ते नंबर त्यांचं बंद लागायला लागलं, त्याच्यामुळे मी नंबर काय केला आपलं बंद.
हम्म. हम्म.
मग त्यांच्या सासऱ्याला विचारायचं बाबा, त्यांच्या बा दिराशनी बा पोरगी आहे ते का बरी आहे, ती बरी म्हणायची.
हम्म.
मग आता सचिन शेटशी जे करार झाला म्हणजे 12 लाखाचा, किती 12 लाखाचा?
11 लाखाचा.
11 लाखाचा. पण त्यातलं 2 लाख रुपये तुम्ही दिलेलं, नंतर त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही फोनच उचलला नाही त्यांचा, दोन बाकीचे राहिलेले पैसे कधी देणार म्हणजे मॅडमचा.
कोणाचा?
मग नंतर त्यांनी
मॅडमला मी त्यांना डायरेक्ट मी त्यांना सचिन शेठचा नंबर बी दिला होता. तुम्ही डायरेक्ट माझं काय खोटं वाटत असलं तुम्ही डायरेक्ट बोलावं. त्यांनी इथं ज्यावेळेस आली होती दोघ जण इथं मिटवायला, त्यावेळेस सुद्धा पहिलवान संघ बोलणं झालं होतं की असं असं त्यांचं मी त्यांना मी म्हणजे करूया की सचिन शेठचा करा, मग तुम्ही डायरेक्ट तुम्ही तुमच्या फोनवरूनच फोन लावा बाबा, तुम्ही बोला सचिन शेठला. पण कसं काही माणसाची काय वेळेस अडचण येते, काय होतं ते समजा मागं पुढं होते एक दोन दिवस, त्याचा काय विषय नाही. रक्कम बी मोठी असल्यामुळे त्यांचा मागं पुढं झालं, त्यात परत त्यांनी कॅन्सल म्हणल्या, मॅडमला म्हणलं कॅन्सल. मग त्यांना म्हणलं कॅन्सल करायचं तर बिंदास करा, कॅन्सल करा, माझं काय नाही. माझा बैल विकण्याचा इथून मला जर बैल तो माझाच मनाचा होता तर कायद्यानं ह्यो बैल मी माझाच करून धावला होता. पण आज मला त्या लहान मुलीकडे अंकुरणकडे बघून व ह्याच्याकडे बघून मी ती काय तसला विषयच मानला तरी सुद्धा म्हणला बाबा 60 लाखाचा बैल आणि 61 लाखाचा मला त्यातलं नेमं द्या, पण आपण तसल्याला त्यांना आशा सुद्धा दावली नाही. बैल इथनं भरून दिल्यापासून बैलापाशी बी अजून मी गेलो नाही.
आता अनेक लोकांचं कमेंट येतात किंवा फोन येतात की बाबा नानाला एवढाच सरांच्या नावाचा कळवळा आहे तर सर्जाच घ्यायचा पैसे देऊन, मॅडमला गरज होती पैशाची तर देऊन टाकायचे पैसे. आणि सर्जा
मी त्यावेळेस बी म्हणलं होतं की मॅडम जरी आल्या का नाही तर आमचा बारक्या भावाला नेलतं, मंडळीला नेलतं की मग की तुम्हाला जर पैशाची खरंच अडचण असली तरी मला त्याने स्टाम्प ते काय ते चेकी दावली होती त्यांनी म्हणून, तरी मी त्यांना म्हणलं होतं तुम्हाला मॅडम माझ्यानं म्हणलं जेवढं होईल तेवढं 30 लाख रुपयेपर्यंत तुम्हाला ऍडजस्ट करून देतो. बैल हाय असा जाग्यावर राहील, बैलाचा काय कालवा होत नाही आणि हायच नाव राहणार आहे पुढं आपलं पळायचं त्याचं.
शेवट बैल कितीला मागितला तुम्ही मॅडम? परत 30 लाख रुपये नंतर परत तिकडे गेल्यानंतर बैल मागितला का त्यांनी, एवढ्याला द्या तेवढ्याला द्या?
हो मागितला होता बैल मी.
कितीला मागितला?
मी शेवट त्यांना 41 लाखाला बैल मागितला होता.
बरं, आता अनेक लोक कमेंट करतात किंवा मॅडमला पण आता कसं ती आपल्या बहिणीसारखी आहे एक प्रकार.
हा, ती बहीणच आहे आपली ती.
तर त्यांच्याविषयी किंवा पब्लिकला काय सांगचाल? आता तुम्हाला पण करत असतील कमेंट किंवा त्यांना करत असतील, मला पण बऱ्याच केल्या.
हा, मला कमेंट केल्या का नाही तर मी असताना प्रेक्षकाचा लाडका, माझे सगळे फॅन्स, पण ती मला प्रेमानं शिव्या देऊ मला सुखदुःख नाही. पण मॅडमला माझी एकच हात जोडून विनंती आहे की ती माझी बहीण आहे आणि मी कसं आहे सराच्या माघारी आपण त्यांच्या मुलीचं त्यांचं नाव चाललं पाहिजे ह्यासाठी मी सगळा प्रयत्न करतो. कमेंट कुणी कुणाला वाईट करू नका, हे जे चांगलं चाललंय असं चांगलं चालू द्या. फक्त एकामेकाला कमेंट वाईट करून काय होतंय, तुम्ही नुसतं खजवून देऊ नका, असं करू नका. कसं आहे, ते आज लेडीज आहे ती, तिला कमी मला काय लिहाय वाचायचं ना, मला किती कमेंट केल्या शिव्या दिल्या माझ्या भावाने तरी मला काय फरक पडत नाही. फक्त मॅडमला कमेंट वेगळा कुणी काय करू नका.
ओके. तर मित्रांनो, बघा, आणि मॅडमला पण मॅडमला एक माझं विनंती आहे की मॅडम, तुमचं काय जरी असेल, कुठलाही प्रॉब्लेम असेल तुमचा, म्हणजे काय अडचण असेल तर तुम्ही एक तुमच्या भावाप्रमाणे मला पण सांगू शकता की कुठली म्हणजे प्रॉब्लेम म्हणजे कुठलं बाईट तुमचं काय राहिलं असेल तर मला सांगा माझं म्हणणं.
नाही, मी त्यांना बी तो मॅडमला बी त्यावेळेस बोललो होतो, ऐका. मॅडमला बी त्यावेळेस बोललो होतो.
हम्म.
वैभव बी होती इथं होता, मॅडम होता. तुम्हाला माझ्या विरोधात कोण सांगितलं तरी तुम्ही ते माणूस माझ्या समोर आणा व माझ्या विरोधात, तुमच्या विरोधात माझ्यापाशी कोण काय बोलला की मी त्याला समोर आणतो, "ए बाबा, तो असा शब्द बोललायस का ह्यांना?"
हम्म. हम्म.
मी बोललो मॅडमला, तो असा बोललायस का?
हम्म.
तो माणूस म्हणजे एक डोक्यात ठेवायचं की आपण, कारण सरांचं आणि माझं असं होतं की दोघं जण आम्ही असं कट्टर होतो की कुणी जर काय म्हणलं सराला माझ्या विरोधात तर तिथं सर त्याला काय बोलत नव्हतं. डायरेक्ट म्हणा, नाना इकडे. रात्रीचं मला 2-2 वाजता उठून फोन करायचा, नाना त्या माणसापासून सावध राहा.
हम्म.
का हो सर? मी सकाळी येतो. सकाळी तर सर दिवस उगायणार ना, फोनवर लय बोलत नव्हतं. मग त्यांना नाना असं असं आहे बघ, कारण ह्या माणसानं आपल्याला तुम्हाला असा म्हणतो होता. मी म्हणा सर नका लक्षात घे, ती चेष्टा नाही, चेष्टा नाही म्हणायचं, ते असा माणूस आपल्याला ह्याच्यापासून सावध राहायचं.
हम्म.
म्हणजे असं त्यावेळेस मला सगळं सर टोटल आमच्या दोघांचं बसून सगळं व्हायचं.
बरं, आता राहिला नाना तुम्ही बोलला, माझं एक म्हणणं मॅडमला विनंती आहे की मॅडम, तुम्ही त्या दिवशी म्हणला की एकच बाजू दाखवली, तुमची काय पण बाजू असेल तर नाना नाना समोर सांगतो की तुमची काय बाजू असली तर मला बोलवा. मी त्यावेळेस पण बोललो, वैभव शेटला पण फोन केलता की बाबा.
आणि माझ्याकडे जरी त्यांचं काय बोलायचं असलं की नाही तरी तुम्ही मला फोन करा, मी पाहिजे तिथं येतो.
हम्म.
तुमची इच्छा असली तर तुम्ही इथं भावाच्या घरी या, आपण बसूया, काय असेल समोरासमोर बोला. फक्त कसं आहे, एकामेकाची बिना कामाची बदनामी करू नका. आपण किती केलं तरी बहिणी भावंडच आहे आणि असंच कडेपर्यंत नातं राहणार आहे.
बर, आणि नाना तुम्ही जे बोलताय ते सगळं पुरावा तुमच्याकडे आहे का?
हो, पुरावा आहेत माझ्याकडे.
तुम्ही का सादर करत नाही काय, म्हणजे काय काय म्हणणं आहे तुमचं त्याबद्दल?
माझ्या मला का कसं आहे माहिती आहे का, माझ्या सर म्हणजे माझ्यासाठी देव होता.
हम्म.
त्या माणसाचं कसं की आज त्या माणसाच्या याला मैतीला पब्लिक किती आलं होतं, काय जमा झाले. यात्रा कमिटीने, पंच कमिटीने 13 दिवस 13 होस्तूर मैदान बंद ठेवली होती.
हम्म.
आणि त्या माणसाच्या असं म्हणजे आबरू काढून काय उपयोग आहे, झेंडावर बिन कामाचं करून काय उपयोगाचा आहे?
बर, तर मित्रांनो बघा, तुम्हाला जर काय बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता, पण कसं होतं, एखाद्या महिलेला किंवा कुणालाच वाईट कमेंट करण्यानं तो म्हणजे कसं होतं, कुणाच्या आपल्या घरी पण आई वडील किंवा आई बहिणी त्या त्या गोष्टी कसं होतं, एखाद्याला एखाद्या कमेंटमुळे एखाद्याचा बीपी वाढू शकतो किंवा एखाद्याला म्हणजे वाईट वाटू शकतो. तुम्ही ह्याचा विचार करा, एका आपल्या एका कमेंटमुळे एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं.
काय करतात लोक याची काय फेक आयडी कोणाची बी काय करतात, आयडिया 2-3 काढतात, असं काही करू नका भावानो. भाव असेल बहीण असेल कुणी असलं काहीच करू नका तुम्ही. ही जी चालले ही शान चालले, आणि कसं आहे, कोण बी असलं तर आपल्या मला वाचायचं, तुम्हाला आधी सांगू उघड, मला वाचायला येत नाही, त्यामुळे मला काय सुख दुखत नाही त्याचं. पण ज्याला वाचायचं ते माणूस टेन्शन मध्ये येणार, बीपी वाढणं, अन्न पाणी खायचं असल्या कमी न सोडलं असल्या काय उद्योग करू नका कोणी. एवढी इच्छा आहे माझी.
मग आता काय मित्रांनो, काय खरं आणि काय खोटं एक नाना आणि अंकिता या दोघांनाच माहिती किंवा बाकीच्यांना काय माहिती तेव्हा कमेंट करणार बाबा.
ही तुम्हाला सांग का, म्हणजे मॅडमपेक्षा ही जी सरांना आणि मला जी माहिती आहे, दोघांना आम्हाला जे काळजी होतं ते आमच्या दोघाला एकामेकाला जीवाला आम्ही किती जीव देत होतो हे सगळं ह्यांना माहिती आहे मॅडमसनी, की काय जरी मला कोण काय म्हणलं तरी सर रातचं रातचं उठून येत होतं.
नाना, एक प्रश्न राहिला की तुम्ही जे शेडला कुलूप लावत होता, म्हणजे शेडला कुलूप लावत होता बैल आतमध्ये आणि मॅडम बघायला तर मॅडमला बैल म्हणजे तो काय विषय आहे?
हा. आता ती शेडला कुलूप लावा तुम्ही म्हणताय, मी ज्यावेळेस या म्हणजे झाले त्यावेळेस मी गेलो संभाजीनगरला बैल घेऊन अड्ड्याला. ते तिकडं अड्ड्याला गेलो, तिकडून अड्ड्याने आलो घरी आणि झोपलो होतो. आणि एक 12-1 वाजता मला आमच्या पोरग्याचा फोन आला की पोलीस स्टेशनवरून फोन आला. तर म्हणलं का रे? तर म्हणला असाच तुम्हाला अर्जंट फोन करायचा नाही. मग इथनं उठलो, पोलीस स्टेशनला गेलो तिथं. तर म्हणले अशी अशी बैला तक्रार आहे तुमच्यावर, तुम्ही बैल घेतलाय म्हणून. तर चालतंय म्हणलं, येऊ द्या म्हणलं मॅडमला समोरासमोर. मॅडमला त्यावेळेस मी फोन करत होतो, मॅडमने फोन उचलले नाहीत आणि परत स्विच ऑफ करून ठेवला. मग काय नक्की मॅटर विचारायचं त्यांना मी फोन करत होतो. त्याच्यानंतर आज ती जबाबदारी बैलाच्या विषयी कंप्लीट पडली म्हणल्यावर जबाबदारी कोणावाली, आपल्यावाली ती. समजा कोणी एखाद्या चालत चालत इकडं बैल आता तिथे शेड कंटिन्यू असं कधी बी आहे, तुम्ही कंटिन्यू शेड उघडच असतं, 24 तास माणूस असतो तिथे. मी आमचं वडील पहिल्यापासून बैलापाशी वडील असते ते. तर वडिलांनी एकच सांगितलं होतं, कोण मी माणूस आला, मी जरी आलो तरी बैलापाशी डायरेक्ट जाऊन द्यायचं नाही. आणि त्यावेळेस इथं लंपीची साथ चालू होती आमच्या इथं. जर बैलाला काय कमी जास्त झालं तर मला निस्तरायला लागली. बैलाची बाय त्यांनी कंप्लीट केलेली आहे, पण ही बैल बैलापाशी कोणीही आलं तरी डायरेक्ट तुम्ही कोणाला जाऊन द्यायचं नाही. मग मॅडमने मला फोन बिन केला नव्हता काय नाही, डायरेक्ट आले त्या मॅडम, वडील कुठेतरी बाहेर गेलतं, असं काहीतरी काम असेल त्याच्या हिशोबाने ती बाहेर गेली होती. पण ती त्यावेळेस त्यांना वाटलं, पण त्यांना बैल त्यांनी परत धावला परत कुलूप काढून. मग ती निव्वळ त्या कारणामुळे की जबाबदारीमुळं मी बैलाला त्यावेळेस कोंडून ठेवला होता. एक 8-10 दिवस बैल कोंडून टाकला होता, मैदानावर सुद्धा बैल काढीत नव्हता. कारण काय जबाबदारी आहे शेवटी, काय कमी जास्त झाला आज 61 लाख रुपये आपली भरायची कॅपॅसिटी नाही.
बर, म्हणजे तुम्ही
आता ते म्हणतात की कर्जाचं हे म्हणजे पैसे अजय शेटने घेतलं त्यांना, हे जीवन आप्पांचं बी तसंच झालं. जीवन आप्पांना सरांनी बैल जीवन आप्पांना विकला, परत जीवन आप्पापासून सरांनी बैल पाठीमा वापर माघारी घेतला. त्यांची इथं मथुरची यांच्या फेऱ्याला गाडी घासल्यानंतर त्यांनी बैल तो माघारी घेतला. मग ती पैसे परत रणजित म्हणून पोरगा आहे, त्यानं इथे खाली खडकी मलवडीच्या अड्ड्यात तिथे 1 लाख रुपये नेला. असं टोटल ते बैल 3 लाखाला ऐकला आणि 3लाच माघारी घेतला त्याने.
ह्यांनी सरांनी ते हिऱ्या म्हणून बैल. त्याच्यानंतर बैल इथं आणला, हे केले. मग की 1 लाख रुपये असं करून 4 लाख रुपये झालं. मग त्यांचे 50,000 रुपये मी त्यावेळेस मॅडमला बोललो होतो की मॅडम, ह्यांचे आपल्याकडे एवढे 4 लाख रुपये आहेत.
म्हणजे 3 लाखाला बैल विकला, मग 4 लाख कसं काय?
1 लाख रुपये उसने घेतले सरांनी कॅश.
मग 3 लाख घेऊन परत 1 लाख, म्हणजे 3 लाख.
हो. आणि शक्यतो सरांचा व्यवहार कसं होतं की ऑनलाईन कमी होतं, कॅश व्यवहार जास्त होत होता.
बर, मग ते तुम्ही मॅडमला म्हणला, मग काय झालं विषय?
मॅडम म्हणल्या चालते नाना, असू द्या, त्यांना आपण सांगा की मागं पुढे देऊया. तर मी म्हणलं मी त्यांना सांगतो, बैलाच्यातनंच आपण बैलाकडूनच गोळा करून थोडं थोडं सगळ्याला आपण भागवत राहूया. त्यावेळेस मी मॅडमला मी बोललो होतो. मग जेव्हा आपण बैल मागल्या, त्यांचं शास्त्री म्हणून कोंड आहे, त्यांना मागितल्यानंतर आम्ही त्यांच्या अड्ड्याला तिथे गेलो. तिथं 50,000 रुपये मॅडम म्हणल्या कट करून घ्या नाना. त्यांनी आप्पांचं आणि त्यांचं डायरेक्ट बोलणं झालं. तर आप्पाला म्हणले, आप्पा म्हणले माझे एवढे एवढे आहे, ते त्यातलं मॅडम मला 50 तुम्ही किती बाजी द्यायची, तर म्हणल्या 50 50 तुम्ही कट करून घ्या म्हणले. मग तिथं 50 त्याने कट केलं, राहिले 3.5. मग परत जीवन आप्पा मला लागले फोन करायला. मी म्हणलो आप्पा तुम्हाला माहित आहे की तुमचं पैसे मॅडमला माहित आहे की तुमच्याकडे तुमचं पैसे सरांच्याकडे आहेत म्हणून, तुम्ही आपलं तिकडं कॉन्टॅक्ट करा. ते परत म्हणायला लागली मागची माणसं की त्याला आणा इकडे. मी काय खरं आहे ते सांगणार बा, मला काय माहिती आहे तुम्ही दिलेलं नाही तर अजून बैल घेतला नाही, पैसे माघारी तुम्ही दिले नाही, ते मला माहित आहे. आणि दुसरी गोष्ट ती म्हणतात की 10,000 रुपये पत्रीला दिलेत. पत्री 500 रुपये पत्री होती. पण त्यावेळेस त्यांनी मॅडमने 40,000 रुपये वायदी घेतली होती. मला सांगितलं नाना तुमच्याकडे 40,000 आलेत, त्यांना मी स्क्रीनशॉट बी पाठवला होता. तर त्यांनी मला सांगितले 40,000 आलेत का नाही, ते 40,000 तुम्ही एक काम करा, 30,000 मला पाठवा. 10,000 रुपये आता तिकडे ह्याला बी अड्ड्याला आम्ही गेलतो, कुठं खाली कर्ज जामखेड साईडला तिकडे बी अड्ड्याला गेलतो. असं करून सर म्हणल्या, मॅडम म्हणल्या पोराशनी खाया पिया घाला, सगळ्या पोराशनी, का तुम्हाला बी खर्चाही ठेवा. असं करून त्यांनी मला 10,000 दिले. आता ते जे म्हणतात की पत्रीला 10,000, पत्रीला 10,000 कोणालाच पटायचं नाही, पण या येडे जरी असले तरी पत्रीला 10,000 कोण मला देणार नाही.
बर.
नमस्कार, मी नानांची मंडळी बोलते. मॅडमने हे आरोप जे नानावर केला हे चुकीचा केला आहे. मॅडमनी इथं यावं आणि आम्हाला स्पष्ट आमच्या संग त्यांनी बोलावं. हे नानांनी असं केलंय. नानांच्यावर आरोप जे केलाय ते चुकीचं आहे. ते आमच्यापाशी त्यांचा पुरावा आहे. मॅडम जे काय बोलल्या ते आमच्यापाशी पुरावा आहेत. हे आरोप चुकीचा आहेत नानांच्यावर. आणि त्या जे म्हणते त्या नानांच्यावर आरोप केलाय, ही शर्यत क्षेत्र मी नानांना सोडायला लावेन आणि ही बैल मी विकायला लावेन आणि तुम्ही इथे या, आम्ही तुम्हाला पुरावा आमच्यापासून सगळं दावतो.